ए घर
हेलो गाइस, हमने एक छोटा सा झोपड़ी बनाया है। Bye bye.
काय सांगू, गुदू गुदू करीतोय. नको ना, अरे नको ना, राहू दे याच्यात राहू दे, मी नंतर खाईल. बाबा वय तिकडं बसून काय, वय इकडं कुठं आलाय? आपण जाऊ ना भाऊ, बाय बाय करा आईला. हे प आता ड जीवनसत्व घ्यायला बसलं तू उन्हात आहे ना रे. तुम्ही कपडे कायला काढल्या ती?
गरम होत आहे,
गरम होत आहे मग ते तापत नाही उन्हा ना.
तापत आहे, अंग तापत आहे, मग हवा खायला लाग.
पण याच्यात एक फायदा आहे, ड जीवनसत्व भेटायचा.
कवळ्याहून
अरे अरे तुझे आहेत ना चप्पल,
तुझे
तू घाल ना मग तुझ्या पायात. नमस्कार मंडळी, मी डांगणातून जालिंदर गबाले म्हणजे जालू आणि Gavakadche Vlogमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सवगणीची लय पल चाली, त्याच्यामुळे अशी अडचण झाली का व्हिडिओ एडिट करायला जमना. होत आहे कसा का व्हिडिओ एडिट होत नाही. बरं एडिट केला तरी अपलोड करायला डायरेक्ट वर मिळवण्यात जायला लागत आहे, इथं अपलोडच होत नाही, म्हणजे रेंज एकदम कमी आहे. मग वर जाऊन यायचा म्हणला तरी एक हप्ता सहज जातो आणि त्यात व्हिडिओ तयार पाहिजे पहिला. मग असा एक एक दिवस पुढं जाता जाता त्या व्हिडिओंना खूप उशीर होऊन जातो. मग सवगण्या उरकून जाते ती, तेव्हा व्हिडिओ टाकायचा असा होत आहे. म्हणजे एखादा तो वेळ निघून जातो त्यावेळेस व्हिडिओ टाकायचा अशी गोष्ट होती. त्याच्यामुळे मग असं वाटत आहे का उशिरा टाकायचा आहे कसा टाकावं वाटत नाही. तसा माझ्या दृष्टीनं ह्यासुद्धा एक कामच आहे, पण ह्या माझ्या दृष्टीनं दुसऱ्यांच्या दृष्टीनं काय माहिती का, ह्या काय नुसता मोबाईलमध्ये डोकायला बसत आहे, मोबाईलमध्ये नाही तर लॅपटॉपमध्ये, असा दुसरी अशी दुसऱ्याची संकल्पना. पण ते सुद्धा काम आहे ह्या ना, या दुसरे नाही वाटत, या फक्त माझ्या दृष्टीनं. मग त्याच्यामुळे त्या व्हिडिओ एडिट करायला ना गंमत अशी होते, बाकीची माणसं शेतामध्ये काम करते ती आणि आपण दुसरा मोबाईलमध्ये काहीतरी करीत बाहेरचा, ह्या बरोबर नाही वाटत. मग या कामाच्या टायमाला मग त्या मा व्हिडिओंचा काम मागच पडत आहे आणि ह्याच कारणामुळं मग उशीर उशीर होत जातं ती. आता हे इथला कापायचे, काल थोडा कापेल होता आणि पुढं वल्लाच आहे, ह्या सकाळपर्यंत थोडासा कापडून परत दुपारी काल न इकडाच्या कापलाय त्या बांधायला जायला लागेल, कारण ह्या पुढं सगळं वल्ल आहे, ह्या कापता येणार नाही त्याच्या पुढं. मी घरीच राहणार आहे आज.
नाही.
तुम्हाला खाली कोणी या सांगलं होतं?
<laughs>
हे म्हटले असेल ना खाली चला म्हणून.
नाही नाही बा, ते नाही म्हणले. ह्या म्हणत्या तुम्हाला कोण म्हणत होता खाली या म्हणून बा काम करा, पण मग त्या कसा काय जमल, बाकीचे काम करतात ना, आपण घरात बसायचा. त्याच्यामुळं आपल्याला याच लागत आहे शेतामध्ये. हे पण ह्या एवढा वल्ल आहे, त्याच्यामुळं आता अजून थोडासा पुढं जाईल, कापत कापत बंद करायला लागेल. आणि दुपारी मग नळी क खाली थोडा कापला, पुढं सगळं वल्ल आहे. आता नेरी करून नळीला भात बांधायला जायचे. हे काय म्हशीला एरी निघाला होता त्या भातात. बाबा प्याज सापडलाय पोराला.
काय आणलं रे? कोण आणलंय? कोणा
ह्या ह्या याला फॅन एवढा आवडत आहे का, लईच आवडत आहे. त्या मोबाईल मध्ये फॅनचा व्हिडिओ पाहत होता, एवढा फॅन आवडत आहे, मग काय गमत आहे काय माहित.
भाऊ, कोण आणले रे?
हा
आ मला दे ना, दे
काय केलं
हे ती नानाला दे.
ते.
हा वाऱ्याला दाखव.
हे हे युट्यूब मध्ये पाहून हे उद्योग हे पा.
नाही, इथून मध्ये नाही पाहिजे.
अरे बरे केलाय रे, वय परत टाक वय हे पावर का.
आणि पाईपातून निघून जात आहे.
हा टाक टाक टाक.
आणि पण या पाईपातून निघाला इथं अटकला.
अरे अरे टाकली
इथं अटकलं. अटकले. आणि हे पुढे घ्यायचा. डबल डबल डबल.
पानेरी ना आली. हा डबल डबल.
आता अटकली होती इथं. अटकला.
हा आता नाही टाकली. अरे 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 खाली गेली. खाली केलाय का?
खाली काय तर हात काय रे पाहिजे.
काय सांगितलंय रे?
काय
काय
काय मागितलंय? का, काय म्हणतो? हो तो सांगितले. पप्पाला विचार बरं परत काय सांगितलंय. काय रे?
हातावडे सांगले.
<laughs> अरे तू ते टोपी नको तो ना येऊ. अरे हातोडी म्हणतात त्याला.
तर हेच का?
हा.
हा वाळ्या आमचा पुतण्या बा, हिऱ्याचा पोऱ्या. हा लय कलाकार आहे. मुंगूस इड मुंगूस पळाला पळाला. जेवण करून आता नळीका चालू आहे. आता सकाळी जो टी शर्ट होता ना तो हाफ हाताचा होता. आता नळीका आज काय करायचे, त्या भात गोळा करून त्या बडून घ्यायचे आणि त्या हाफ हाताचा जर शर्ट असला तर मग हात कडकडा खातात, पेंड्या बिंड्या बांधायला लागतील, जोडायला लागतील. त्याच्यामुळं मग हा शर्ट घातलाय. आणि हा काही तसा नवीन नाही, हा लई जुना आहे पण वापरतच नाही. मग तो काळामध्ये वापरायचा. हा काळ म्हणजे ना बुलबुल पक्ष्यांच्या अंड्यातून पिल्लं बाहेर निघायचा. तसा बऱ्याच पक्ष्यांचा, पण मग त्याच्यात बुलबुल पक्षासुद्धा आणि लावरीचा सुद्धा, लावरीची अंडी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवली होती. आणि तिच्या माकडा वर आहे काय आल्या ती पळाला पळाला. आता इथं या शेजारच्यांची वर आहे बा कापून ठेवले इकडं, त्या आल्या ती. आह पक्की टोळी बसले. या तळ्यामध्ये बी पेरी द्या ती, तळ्यामध्ये तो काही राहिलाच नाही आता. या वाल गहू ह्या पेरी द्यात, पण त्याची अडचण अशीच होते, वांद्रा माकडांकडे ध्यान ठेवावं लागत आहे. या पाय इथं रस्त्यात केवढी खाऊन घेतली, बरीच खाली. ए पाटोळी यो यो यो, त्याची माहीत झालाय काय कुत्रा बित्रा नाही काय मागं. तशी हाकोटी करून थोडी वांद्रावर लावून दिली, पण मग जास्त वर नाही गेली. मग त्या झापवाली दिला आवाज, त्या येतील मग तेवढ्यात. आता तुम्ही विचार करीत असाल का ही आम्ही सवनी असा हातानंच कापून का करतोय, मशीन बिशीन ना का नाही करीत. मशीन पटकन होऊन जाते, हाताना कापायचा म्हणजे लई टाईम लागून जात आहे. आता गमत अशी का ह्या पाय इकडे इकडं नळीमध्ये इडं कायची गाडी कायचा काय रस्ता नाही का काय नाही, रस्ताच नाही तर मशीन कशी आणायची, मग मशीनचा विषयच नाही. बरं खाली आहेत ना त्या दोन तीन वावरा, तिकडं काय गमत आहे ते जांबायचं रे, त्याच्यामध्ये पक्का पाठी राहत आहे. आताच पाठी माग पाठ काढला होता त्या पक्का वाला, आणि त्या ओल्यामध्ये ती मशीन घालायची म्हणजे त्या नुसता चिखलच त्यात कुठं मशीन घालायची, त्याच्यात नाही जमणार. हा मोड्याचा बांध आहे तिच्यामध्ये त्या थोडासा राहत आहे ह्या सरकारी भात, बाकीचा कोळपी, आणि बांधामध्ये बी कोळपीच. कोळपी काय वाढत आहे, जास्त वाढली का ते पडून जात आहे. आता मागं पाऊस झाला सगळा पडून गेला, त्याच्यात कुठं मशीन घालायची, मग एवढा एवढासा त्या रोमठ्यामध्ये मशीन घालायची फक्त, मग तेवढ्यासाठी कुठं मशीन सांगायची. त्याच्यामुळं मशीन काय आपल्या शेतात आणीतच नाही, म्हणजे मशीन असं करायची वेळच येत नाही आपलं, वेळ येत नाही म्हणजे त्या जमतच नाही. त्याच्यामुळं मग हातानंच कापणी करायला लागत आहे, म्हणजे सवंगणी. आणि त्याच्यामुळे ह्या दिवाळीच्या सुट्ट्या सगळ्या याच्यामध्ये सवंगणीमध्ये जात्या ती. आता वर त्या काल परवा दिवशी कापलाय त्या भात करायचे. पक्की मैफिल बसली होती वर वांदरांची.
गेला तो मुद्दा नाही होता.
मुदान्या होता मुदान्या.
मुद्दाण्या म्हणजे काय?
मला काय माहिती.
मग तू कसं काय म्हणते मुद्दाण्या? इथे थोडी करंट लेच उंदरांना वाटत आहे बरं का ताडपत्री. आता इकडं नाही का काय खळाव्या नाही करीत, मग ताडपत्रीवर जोडायचा नाही असा, म्हणजे ताडपत्री हाच खळा.
हे पहा तेवढा बांधून झालाय, या एवढा बडून झालाय. मी एकटाच बडितोय, मांजा बसल्या ती <laughs> आताच बसल्यात बुवा. हा शेंगदाणा तू खाऊन घे आणि बाकीच्याने काय खायचा.
नाना सोडून दुसरा कोणी शेंगदाणा खात नाही.
किसन मामा फार दमले ना सर.
मग प्रियांशला दे ना शेंगाचा पुट्टाना.
काय येत?
सकाळी तो भुकाला होता.
चालले ह्याच्यात मी जास्त आहे ना, पहिल्यांदाच आहे मका नाही करत.
सीताफळ होती, सीताफळ पिकं नव्हता, पपई पपई नव्हती पिक.
किसन मामा फार दमले तरी पटरा झाडा होता पाहिजे गायींचं.
शेंगा दिल्या, शेंगा फोडीत बसला.
आता घरचीच माणसं ती, मग थोडा चिवडा बिस्किट पुडा या काय बसल्या ती. अजून एवढा बडवायला लागल. आणि सावल्या तर गेल्या वर पार, वर चंद्रबाबाच्या गाई ते पा तिकडं.
तर बाबा आहे, तर बाबा आहे.
किसन मामा आहे, किसन मामा पार दमलाय तरी गायंक जातोय. आता अंधार पडाय आलाय, जवळ अंधार पडाय येत नाही ना तर निवांत काम चालत आहे. आता अंधार पडाय आलाय तर अशी गाय चाले. आता अंधारच पडत आलाय पार आणि बडवून झालाय. आता ह्याच आता आता घेऊन जायला लागल. एवढा जाता खाली काय माहिती. आणि मस्त तिकडं वरच आहे, तिला दाखवून आणायला लागल. त्या झापा का दोन म्हशी आहेत ना, त्या चराया पक्क्या बेकार राहते, पक्क्या पळत्यात, चरतच नाही देणं. त्याच्यामुळं तेली चराया नाही आणि पण मग मेन चरायला चांगलं आहे बा ही, त्याच्यामुळे हिला सोडणं दिलं. आता कवाशी इकडं आणून तशी सोडली होती, ती काय माणसं टाकून जात नाही, त्याच्यामुळे हिला चराय आणतोय. त्या बाकीच्या लय वैताग देते. हे पहा आता कवाशी इथंच चरत होती आणि त्या जवळ माणसं आहे तिथं ही इथंच थांबली असती. आता काढून घ्यायला लागेल खाली. प्रिय आ उई प्रिय गेली पक्की उदाळत. थांबती का नाही काय माहित, वजे घ्यायला लागतील. तसा अंधाराने जास्त पडलाय पण त्या कॅमेरा कसा कॅमेरा जरा वेगळा दाखवत आहे की अंधार आहे तरी उजेड दाखवत आहे. म्हणजे याच्यापेक्षा जेवढा उजेड दिसताय कॅमेरा त्याच्यापेक्षा बराच अंधार पडलाय. वजा घेऊन येता येता मस्त पुढे निघून गेले, कुठं दिसतही नाही. पण आता आता बराच अंधार दिसत असेल. झापकच पोचता पोचता अंधार पडल. वहिनी त्या अजून मागात इकडं पुढं निघून आले. तू वजा आणत जातो का काय करतोय? वजा काय माहिती, पण आता मस्त घ्यायला लागेल ना. उजेड आहे का त्या का? हे धर मोबाईल. तू हा हा ना नानाला तुझ्या नानाला नाही आणला? नाही. हा नळी का गेलाय? हा काय चाललो? अरे आलो.
दाखव दाखव.
हा
हा नानाला दाखव.
दुसरा नाना येणार आहे,
काय
येणार आहे. तुला फॅन आणलाय ना दुसऱ्या नानाना
आणलाय घरात.
आणलाय ना? घरात आहे का? मला दाखव ना मग. दाखवतो का? ये बाबा. ओय ओय ओय.
या वय दाखव वय.
हा हा वय दाखव वय वय तुझा दाखव वय फॅन.
दोघाली हाय तरी भांडणं कर.
काय परी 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 काय रडत होती? परी परी काय रडत होती का?
सगळी म्हणशील परीले मारी.
तर दाखवा ना आम्हाला ऐकायची.
परी परत रडत रडत. मला दे ना एक एक दे. Very good. दीदीला एक दे. दुसऱ्या इथं झोपून नाही गेली.
बाहेर पण ना बाहेर.
आपल्याला आळ्या करायचे ते.
खाटाव का खाटाव कोण झोप.
म्हणजे मला तर बसवलं नाही, स्वतः बसली. माझ्या पायाला हात.